नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Amogh Book Club. आजचा हा आपला पाचवा एपिसोड आहे. मित्रांनो, तुम्ही आमची मागील चार पुस्तके वाचली आहेत का? कमेंट करून नक्की सांगा. आज आपण पाहणार आहोत Mindset: The New Psychology of Success या Carol Dweckच्या पुस्तकाचा खास गोष्टींचा सामना. मित्रांनो, हे पुस्तक तुमचं आयुष्य बदलवणार आहे. तयार आहात का? मित्रांनो, पुस्तक आपल्याला शिकवतंय की दोन प्रकारच्या मानसिकता असतात, Fixed Mindset आणि Growth Mindset. Fixed Mindset असलेला विचार म्हणतो, मी जन्मतः एवढाच आहे, मी बदलू शकत नाही. अशा लोकांना चुका टाळायला आवडतात, आव्हानांपासून घाबरतात आणि स्वतःला कमी समजतात. पण Growth Mindset असलेलं व्यक्तिमत्व असं म्हणतं, मी शिकू शकतो, सुधारू शकतो आणि मोठं होऊ शकतो. मित्रांनो, तुम्ही जेव्हा Growth Mindset स्वीकारता तेव्हा जीवनातील प्रत्येक अडथळा तुमच्यासाठी नवीन संधी बनतो. एखाद्या विद्यार्थ्याने गणितात चांगलं न केलं तर Fixed Mindset असलेला विचार करतो, मी यासाठीच तयार नाही. पण Growth Mindset असलेला विचार करतो, मी सराव करून सुधारू शकतो. मित्रांनो, तुम्हाला कधी हार मानायची नाही, फक्त प्रयत्न करत राहायचं आहे. कामाच्या ठिकाणीही हे तितकंच लागू होतं. Growth Mindset असलेले कर्मचारी आव्हानांना स्वीकारतात, नव्या कौशल्यांवर मेहनत करतात आणि यशस्वी होतात. Fixed Mindsetमध्ये लोक फक्त सुरक्षित मार्गावर राहतात आणि संधी गमावतात. मित्रांनो, तुम्ही स्वतःच्या कामात Growth Mindset वापरायला सुरुवात केली आहे का? कमेंट करून सांगा. मी तुमच्या अनुभवांची वाट पाहत आहे. आठवा, तुमची मानसिकता तुमच्या यशाचा मार्ग ठरवते. जेव्हा तुम्ही Growth Mindset स्वीकारता, तुम्ही स्वतःला जिंकायला सुरुवात करता. मेहनत, चिकाटी, सातत्य हेच खऱ्या यशाची गुरुकिल्ली आहेत. तर मित्रांनो, आता प्रश्न तुमच्यासाठी. तुम्ही तयार आहात का? Fixed Mindset सोडा आणि Growth Mindset स्वीकारा. चला, आजपासून स्वतःला सुधारायला सुरुवात करूया.